उमेदवार आहे उत्तर मी देणार कोण हे आघाडीने आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे त्यांचा कधी बोलायचा तर मला वाटतं हा प्रश्न याचं उत्तर माझ्याकडे कसा असती लोकसभा मतदारसंघातून आपण बघितलंय की आता मालतीचे घटक पक्ष असणारे

आम्ही लढणार आम्ही लढणार हे नेमकं प्रकरण काय कारण इकडे तुम्ही असं म्हणताय की धमकावलं जाते दुसरीकडे हर्षवर्धन पाटील म्हणताय धमकवलं जाते तिसरीकडे विजय शिवतरे म्हणताय धमकवलं जाते नेमकं धमकवतोय कोण नेमकं ते काय कळत नाही बाबा आता तुम्ही एवढे चांगले जर्नल जर्नलिस्ट आहात तुम्हीच माहिती काढा ना मी कुठे पाहिलं धमकीचं मी टी व्हीवर पाहिलं इथे आहे का ते चॅनल जय महाराष्ट्रनीच मला वाटतं ना त्या दिवशी एक हे आली होती जय महाराष्ट्रावरच एक स्टोरी आली होती ती आहे माझ्याकडे कुठेतरी माझ्या फोनमध्ये का लोकशाहीने आलं होतं का लोकशाहीमध्ये कुठल्या तरी एका चॅनलनी ते दाखवलं दाखवलं होतं जे मला कोणीतरी पाठवलं होतं आणि मी तिथे गेल्यावर कार्यकर्त्यांनी मला सांगितलं ताई अशी अशी बातमी फार जोऱ्यात फिरते आहे आणि माझं म्हणणं की लोकशाहीमध्ये कोणीचा म्हणजे आमचाही कोणी, आम कोणी कार्यकर्ता करत असेल तरी ते चुकीचं आहे कोणीच करू नये कारण का मी लोकशाहीच्या मार्गाने करतो त्याच्या आणि हर्षवर्धन पाटलांचं तर हर्षवर्धन भाऊ स्वतःच बोललेत आणि ते तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं त्यानंतर माननीय शिवतरे साहेब काय म्हणतात ते मला माहिती नाही ते कुठल्या धमकीचं माझी काय त्यांच्याशी चर्चा नाही गाठभेट नाही एका लग्नात झाली होती महिन्यापूर्वी भेट पण तेव्हा काही ही चर्चा व्हायचा विषय नाही आम्ही एका लग्नात भेटलो होतो आणि त्यानंतर ते तुमच्याच चॅनल त्याच्यामुळे मला जी धमकावची भाषा जी कानावर येते वाचनात येते ती वर्तमानपत्र आणि टी व्ही चॅनल्सवर दिसते त्या बातम्या येतात त्याच्यामुळे आताय दुसरीकडे महा इंडिया आघाडीचं जागा वाटप कधीपर्यंत पूर्ण होईल का मला वाटतं आज का उद्या काहीतरी आलंय स्टेटमेंट तुमच्या चॅनलवर सकाळी पाहिलं उद्यापर्यंत आहे तो, तो उद्या फायनल होईल का असं असं देखील बोललं जाते दे ज्यावेळेस माहितीच्या जागा पूर्ण वाट वाटत होईल त्यानंतर इंडिया आघाडीचं जे आहे ते जागा वाटप जे असं काय आहे का आपले आमचे मोठा मोठा कोण लढणार आहेत हे तुमच्याही चॅनलवर इतकी नावं येतात त्याच्यामुळे आमच्याकडे काही सिक्रेट नाही लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या पद्धतीने आणि मार्गाने आम्ही काम करत आलेलो आहेत गेले अनेक दशक आणि त्याच पद्धतीने होईल ते बघा लोकशाहीमध्ये चर्चा करायला प्रत्येकाचा अधिकार आहे आणि आम्ही लोकशाही पद्धतीने म्हणजे मी तीन वेळा बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांच्या प्रेमामुळे आशीर्वादामुळे मी निवडून घेत त्यानंतर इथून मी तिकीट माग मागणार हे मी गेले एक वर्षभर म्हणते म्हणजे काही नवीन नाही आहे मी तिकीट मागणार काही कुणालाच त्याच्यामुळे आताच्या घटना किंवा ज्या घडामोडी टी व्हीवर वगैरे दिसत आहेत ह्या मला अपेक्षित नाही आणि माझा त्याच्याशी काही संबंध नाही कारण का मी मी दोन हजार सातमध्ये पहिल्यांदा तिकीट मागितलं आहे दोन हजार सात मग मा मला नऊमध्ये पहिल्यांदा मिळालं आणि मी सातत्याने माझ्यासाठी मी तिकीट मागत राहिले आमच्या आघाडीकडे त्यामुळे बाकीच्या आघाड्यांमध्ये काय बदल फेरबदल होत आहेत ते लोकशाहीमध्ये मला विचारायचाही अधिकार नाही आणि मी विचारलं तर ते चूक होईल महा बारामतीतील उमेदवार बदलणार अशा काही चर्चा आहेत तुम्हाला माहिती आहे का बाबा मला कसं माहिती असेल मी आपलं माझ्याकडे बारामती लोकसभा मतदारसंघात दुष्काळ छावण्यांची गरज पाण्याची परिस्थिती टँकरचे मागणे असे प्रश्न इतके गंभीर होत चाललेत आणि फक्त बारामतीत नाहीत महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये त्याच्यामुळे मला असं वाटतं माझ्यासाठी सगळ्यात मोठं आव्हान आता दुष्काळाची परिस्थिती आहे तुम्ही जरा नाजऱ्यात जाऊन बघा तुम्ही इंदापूरला परवा मी आणि साहेबांनी सगळी त्याची पाणी केली आम्ही रस्ता बदलून उलट उजणीच्या धरणाच्या रस्त्याने आलो लांबूनचा रस्ता कारण का पवारसाहेबांना ते सगळं बघायचं होतं म्हणून मी आदल्या दिवशी गेले होते त्यांना ते सगळी पाहणी त्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र गेली त्यामुळे दुष्काळाचा प्रश्न अतिशय गंभीर आज राज्यासमोर आहे मला असं वाटतं की या सरकारने या बाकीच्या वाऱ्या बंद करून थोडासा का होईना वेळ या मायबाप जनतेनी ज्यांनी निवडून तुम्हाला दिलं आहे आणि आत्ता तुम्ही सत्तेमध्ये आहात त्या अडचणीत आलेल्या मायबाप जनतेसाठी या दुष्काळासाठी काहीतरी नियोजन केलं पाहिजे मी जाहीर निषेध करते या निर्णयाचा पार्लमेंट मध्ये मा माझं आणि अमोल दादांचं निलंबन कशावरनं झालं ह्याच्यावरनं तर झालं कांद्याला हमी भाव मिळावा आणि निर्यात बंदी उठावी ह्याच्यासाठी तर आम्ही लढत होतो दिल्लीत आम्हाला तिथून हद्दपार केलं आम्हाला दोघांना निलंबित केलं पार्लमेंटमधून ते ही दडपशाही नाही तर काय आणि हा विषय मी आज मांडत नाही आहे मी आठ महिने माझं ट्विटर अकाउंट बघा मी आठ महिन्यापासून पियुष गोयलांना ट्वीट ट्विट करते की बाबा तुम्ही कांद्याचं धोरण बघा नाहीतर कांद्याचा पिकवणारा शेतकरी दूध सोयाबीन ह्या सगळे शेतकरी अडचणीत येतील हे मी आठ महिने म्हणते आता जे जे मी म्हणत होते ते आज सगळं खरं होतं आहे बघा महाविकास आघाडीचे एक दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली आहे हो या गोष्टी तोट्यान फायद्याचे नसतात ती दडपशाहीच्या विरोधात लढाई तेवढंच नाही अरविंद केजरीवालांना अटक झाली त्याच्यानंतर झारखंडच्या मुख्यमंत्र्यांच्या मागे तुम्ही बघताच आहे काय चाललंय त्यानंतर कन्नीमोळी तामिळनाडू त्यांच्या केसेस उघडल्या आहेत मौवा मैत्रांच्या विरोधात आता ई त्यांच्याकडे काही रेट झाल्यात असंच तुमच्याच चॅनलवर आलं त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत ह्या प्रचंड अस्वस्थ करणार आहेत एकीकडे दुष्काळ एकीकडे अरविंद केजरीवालांची अटक तिसरीकडे कोणाची तरी रेट चालली आहे आणि त्या इलेक्टोरल बॉन्ड्सचं काय झालं ज्या इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये मा या उच सगळ्यात उच्च माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलं शब्द वापरला क्विट प्रो को मेघा नावाची जी इन्फ्रास्ट्रक्चरची कंपनी आहे त्याच्या पैशाचं पुढे काय झालं ते म्हणजे मी बोलू नये असं खरं तर आपल्या सुसंस्कृत लोकांमध्ये तो शब्दही वापरणं चुकीचं आहे मी दिलगिरी व्यक्त करूनच शब्द आहे पण जुगार जो अतिशय वाईट आहे त्या जुगाराच्या कंपनीतून ज्या पद्धतीने ज्या कंपनीचा टर्न ओव्हर पाचशे कोटी रुपये आहे ते त्यांनी तेराशे कोटी रुपयाचे बॉन्ड्स घेतले आणि किती आहेत आज तर एक स्टेट बँकची आणखीन एक केस आली आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचली का नाही माहिती नाही मी माहिती काढायला लावली आहे स्टेट बँक ऑफ इंडियानी काहीतरी बॉन्ड्स दिले आहेत का काही कागद दिले आहेत त्याच्यात ते त्यांनी परत मागितले आहेत आता मी त्याची माहिती मी आत्ता आत्ता त्याच्यावर बोलणार नाही दोन तासांनी सांगू शकेन तुम्हाला पण असं जर स्टेट बँक करणार असेल क्विट प्रोको हा माझा शब्द नाही क्विट प्रोको हा माननीय सुप्रीम कोर्टाचा शब्द आहे त्यांनी सांगितलं आहे क्विट प्रोको कुणाला किती म्हणजे मेघाला नक्की की कुठला कॉन्ट्रॅक्ट मिळाला कुठले रस्ते मिळाले त्यांनी इलेक्ट्रॉनल बॉन्ड्स कुणाचे घेतले कुणाला ते दिले ती दुसरी जी कंपनी आहे जी चुकीचं कामं करत होती ती पाचशे कोटीचा टोन ओव्हर तेराशे मग हे इलेक्टोरल बॉन्डचं नक्की आहे काय ह्याची माहिती आम्हाला कळली पाहिजे देशाला कळली पाहिजे आणि माझं म्हणणं आहे सगळ्या पक्षांची विचारा फक्त भारतीय जनता पक्षाने आमची पण लावा सगळ्यांची इन्क्वायरी लावा तर आहे कुणाला दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे एकदाचं इस्पार या उसपार पण देशाला कळलंच पाहिजे आदरणीय पवार साहेबांवर केलेलं प्रेम विश्वास आणि त्यांनी केलेलं काम हे उभ्या महाराष्ट्रांनी सहा दशकं पाहिलेले आम्ही कधीही सुडाचं राजकारण केलं नाही किंवा चुकीच्या कधी असलं राजकारण आम्ही कधी केलं नाही आणि आमच्या संस्कृती बसतही नाही कलासाशी यशवंतराव चव्हाणांच्या संस्काराने आम्ही काम करतो त्याच्यामुळे लोक पक्षात येत असतील चांगल्या कामासाठी आणि विकासासाठी त्याचा अर्थातच मनापासून स्वागतच होईल वंचितचा स्टेटस काय ते आता उद्या कळेल मला माहिती नाही कालच्या मीटिंगला मी नव्हते काल संध्याकाळी जी उद्धवजींची साहेबांची वगैरे मीटिंग झाली तेव्हा मी माझ्या संध्याकाळी लोकसभा मतदारसंघात होते मला वाटतं जयंत पाटील साहेब संजय राऊत साहेब आणि थोरात साहेबच सांगू शकतील कारण का ते कालच्या त्या मीटिंगमध्ये होते आणि आज का उद्या आहे परत त्यांची इंदापूर मध्ये आपण दत्तात्रय भरण्याला इशारा दिलेला आहे तर दुसरीकडे आपण माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची साथ मागितलेली आहे विधानसभेला आपण त्यांना शब्द देणार हे बघा भरणे मामा तीन वर्ष आत्ता काडीमोड मोड सहा महिने पूर्वी झाले कारण का त्यांनी एक वेगळा विचार ठीक आहे त्याचा मी मान सन्मान करते एक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपले निर्णय घ्यायचा अधिकार आहे पण पंधरा वर्ष आम्ही एकत्र काम केलं का सगळ्यांनी तर केलं हर्षवर्धन भाऊ असतील भरणे मामा असतील सगळे तिकडे सरकारी पदाधिकारी त्यांनी मला इलेक्शनला मदत केली का तर केली अच्छे को अच्छा जे आणि मी विसरले नाही की त्यांनी सगळ्यांनी मला मदत केली आणि मी आयुष्यभर विसरणार आहे आता त्यांनी सगळ्यांनी काय निर्णय घेतला आहे लोकशाही पद्धतीने त्यांनी घेतला आहे पण त्यांनी मला आधी मदत केली आहे का हो त्याबद्दल मी आभारी आहे का अर्थातच आभारी आहे माझ्या आईनी माझ्यावर केलेले संस्कार आहेत आयुष्यात एवढं पण कोणीतरी केलं असेल आयुष्यभर विसरले आहे त्याच्यामुळे मी कधीही ते विसरणार नाही पण विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही इलेक्शन तिथे लढणार का तर आमची महा आगा आमची जी आघाडी आहे ती शंभर टक्के महाराष्ट्रात ग्रामपंचायत लोकसभा विधानसभा कारखाना बँक जिल्हा आपलं ग्राम प आपलं पंचायत समिती जिल्हा परिषद आम्ही सगळ्या इलेक्शन सगळीकडे राज्यात आम्ही आमची महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने लढणार आता कोण तिथे लढणार लड़नार, काय लढणारे आमचे मोठे नेते प्रचाराला तर आमच्यासारखे कार्यकर्ते ट्वेंटी फोर बाय सेव्हन होतात राज्याचा दौरा करायचा आम्ही सीटची वाट बघतोय सीटन्स हो द्या आम्ही कुणाचा जाऊन प्रचार करणार प्रचार करायला फॉर्म तर भरायला पाहिजे आता वर्ध्याला फॉर्म भरायला जायचंय मला पण सीट अनाऊन्स केल्याचे मी प्रचाराला कशी जाणार सभा तर लागल्या पाहिजे सभा लागल्यावर प्रचार सुरू झाल्यावर मी जाणार पण त्या आणि तिन्हीसाठी आम्ही सगळे जाणार कारण मी तुम्हाला सांगते आज नंतर मला विचारूही नका की तुम्ही किती सीट लढणार कारण का माझं एकच उत्तर असेल आम्ही अठ्ठेचाळीस सीट महाराष्ट्रात लढणार सगळ्या सीट त्याच्यामुळे जिथे प्रचाराला जबाबदारी पडेल सगळ्या सीट आपल्याच आहेत त्याच्यामुळे आपण सगळीकडे जिथे आ वरून जेव्हा सांगितलं जाईल की सुप्रिया सुळे अमरावतीला जा वर्ध्याला जा चंद्रपूरला जा

तुमच्या विरोधात सगळे एकत्र जरी असते उतरले असते सगळ्यांचा उद्देश एकच आहे की तुम्हाला हरवणं परंतु सगळ्यांमध्ये जे आहे ते मतभेद दिसत दिसत आहेत पुढच्या आठवड्यात देवेंद्र फडणवीस देखील मतभेद एक दूर करण्यासाठी याकडे सगळ्याकडे तुम्ही कसं बघता एक तर अतिथी देवो भाव देवेंद्रजी जर येणार असतील बारामतीत किंवा माझ्या लोकसभा मतदार कुठेही आले तरी त्यांचं स्वागतच होईल आणि स्वागत नक्कीच मी करीन पण माझी आपोप अपेक्षा आहे की त्यांनी मराठा धनगर लिंगायत मुस्लिम भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडून टाका आले तर त्यानंतर आमच्याकडे जी दुष्काळाची परिस्थिती आहे त्याच्यावर मार्ग काढावा एखाद दोन मोठे नोकरीचे मोठे काहीतरी आपल्याला काहीतरी गिफ्ट देऊन नवीन पिढीला जावं थोडासा सिलेंडरचा भाव महागाई थोडी कमी करावी आम्हाला हमी भाव वाढवून द्यावा कारण का यू टर्न त्यांनी केलाय ज्याला आम्ही विरोध केला इथेनॉल पॉलिसी बदलली कांद्याचा विचार करावा निर्यात साठी दिल्लीला इतक्या वेळा सीट साठी तो एकदा आमच्या शेतकऱ्यासाठी काय एकदा एवढी तरी करावं त्यांनी तुम्ही मला नाही माहिती त्यांच्याकडे तिडा आहे का नाही मला कसं माहिती मी दुष्काळ आणि या कामांमध्ये इतकी व्यस्त आहे तिथे तिडा आहे हे पण मला माहिती नाही तुमच्याच कडून थँक्यू ह्याच्या चार्ज करतात ना हा